सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे आणि त्याच अनुषंगानं सध्या मी सोलापूर शहरामध्ये आहे. खर तर सोलापूर शहरवासियांना नक्की काय समस्या भेडसावत आहेत आणि त्या सोलापूरकरांच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी महानगरपालिकेमध्ये नक्की कोणाची सत्ता येणार आहे हे सगळं लोकांमधून जाणून घेण्यासाठी सध्या मी सोलापूरमध्ये आहे. सोलापूर शहरामध्ये असलेलं स्टार नावाचं जे काही हॉटेल आहे तिथं नेहमीच सोलापूरकरांची लगबग असते आणि नक्की काय इथं चर्चा सुरू आहेत हे जाणून घेण्याचा माझा या निमित्तानं प्रयत्न असणार आहे. नमस्ते,
बोलिए सर.
काय निवडणूक आली, काय सोलापूरकरांच्या मनात काय चाललंय सध्या?
हा, फक्त बीजेपी, फक्त बीजेपी.
बीजेपी कशासाठी? कारण कारण काय?
हा, डेव्हलपमेंटसाठी.
कारण डेव्हलपमेंट काय साधारण डेव्हलपमेंट झाली सोलापूर शहरात?
हा, कुठं आता बघितलं स्मार्ट सिटी.
Smart city.
हा, बस अजून काय,
बर, अजून दुसरं? आता स्मार्ट सिटीला तर कामं जी झाली ती काय नीट झाली नाही, निकृष्ट दर्जे झाले असं म्हणतात विरोधक.
रोडचं काम झालंय. अजून काय काय सांगू तुम्हाला?
बर, आता बीजेपी मध्ये मेळ नाही की नवी जुनी असा वाद सुरू झालाय.
हा, चालतं राजकारण आहे ते.
बर,
हा,
अजून काय? अजून सोलापुरात काय व्हायला पाहिजे? नवीन काय व्हायला पाहिजे सोलापुरात?
नवीन म्हणजे हा
हा, तुम्हीच बोला की त्यांना सांगण्यापेक्षा.
नाही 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 नाही, बोला बोला. अरे अरे शर्मू नको रे, बोला.
बरं, IT park. होय, नमस्ते.
पीछे जाओ, पीछे जाओ.
काय साधारण?
क्या भी नहीं हो.
होय, काय चर्चा काय? होय हो, पांढरी कपड्यात इच्छुक आहे.
नहीं नहीं, क्या भी नहीं हो, क्या भी नहीं हो.
हा?
अरे.
काय आता निवडणूक आली सोलापूर महानगरपालिकेची, काय वातावरण काय आहे सोलापुरात?
सब अच्छा है.
सब अच्छा आहे.
हाँ,
बर, विकास झाला का? विकास
विकास वेला है ना, अच्छा वेला.
बर, कुणी केला विकास?
जो आए मेंबर वो करेले विकास करते हैं.
बर, आता यावेळेस काय होईल? भाजप, काँग्रेस,
क्या अभी बोल नहीं सकते, अभी लड़त तो अच्छी होंगी.
लढत अच्छी होंगी.
हाँ, अच्छी होंगी.
बर, काय अडचणी काय आहेत?
अड़चनी क्या नहीं, पानी का है मेन मसला.
पाणी.
पानी 5 दिन को 7 दिन को धूप, और जब धूप पड़ेंगी तो फिर 8-8 दिन 10-10 दिन पानी का मसला हल करना खाली बस. कोई भी आंदे पानी का मसला हल करेंगे, बाकी का सब जिंदगी अच्छी चलेगी. पानी मेन अवघड है, जिंदगी के लिए पानी बहुत जरूरी है.
वकील साहेब, काय वाटतं तुम्हाला सोलापुरातले काय प्रश्न आहेत?
सोलापुरातले ज्वलंत प्रश्न म्हणताना सगळे रस्ते बघा, सगळीकडे धुळीचं साम्राज्य आहे, प्रदूषण एवढं आहे, पाण्याचं सगळीकडे ओरड आहे. सगळ्या वार्डमध्ये जर बघितलं तर सगळीकडे रस्त्याचे पण पाहिजे तसा विकास झालेला नाहीये. स्मार्ट सिटी जे म्हणतात त्याचा पण विकास झालेला नाही स्मार्ट सिटीचा.
पाहिजे तसा विकास झालेला नाहीये सोलापूरचा. कारण का बेरोजगारी सर्वात महत्वाचा प्रश्न इकडे.
अरे स्मार्ट सिटी. बर.
बेरोजगारी सुद्धा त्याला नोकरीसाठी आता जस्ट IT park आलेला आहे, परंतु त्याचा आता कधी अंमलबजावणी होणार, कधी येणार, ते फक्त अजून याच्यावरच आहे, कागदावरच आहे. त्यामुळे पाहिजे तसा सोलापूरचा विकास झालेला नाहीये.
कोण करेल विकास वाटतोय तुम्हाला? कुठला पक्ष करेल?
आता रस्त्याच्या बाबतीत बघितलं तर बीजेपी सर्वात स्ट्रॉंग आहे आणि त्यांच्याकडनं अपेक्षा पण आहे की त्यांनी जसं त्यांचे अजेंडे आहेत ते विकास करतील असं वाटतंय फक्त.
बर. विकास करतील.
परंतु वाटतंय, परंतु करतील का नाही ते येणारा काळच सांगू शकेल. फक्त त्यांच्यावर अपेक्षा आणि आशा आहेत लोकांच्या.
दुसऱ्या कोणावर अपेक्षा?
दुसरे का अजितदादा पवारचा गट आहे, ते पण चांगला सक्रिय आहे. एकनाथ शिंदे साहेबांचा आहे, ते पण चांगलं आहे.
काँग्रेस
काँग्रेस आता थोडंसं काँग्रेसमध्ये कसं आहे की एकजुटीपणा नसल्या कारणामुळे काँग्रेस जरा जास्त पिछाडीवर जाताना दिसत आहे. तरी पण त्यांनी खचून न जाता चांगल्या उमेदीनं जर केलं तर यात पण त्यांना चान्सेस मिळण्याची शक्यता आहे.
मिळू शकतात. होय, काय वाटतं तुम्हाला?
काय?
सरकार म्हणते तुम्हाला.
सरकार.
या या थोडं अलीकडे या तुम्ही, बसा थोडं पलीकडे सारखा.
बोला की, बोला की सर.
काय आता ही सोलापूरकर मध्ये, सोलापूरमध्ये कोणा हवा आहे?
सध्या तर बीजेपीच आहे.
बीजेपी हवा आहे. तुम्ही कोणत्या प्रभागातले?
मी उत्तरमध्ये सोडा.
उत्तर मध्ये.
3.
बर, का बरं बीजेपी हवा आहे?
माहित आहे सगळं, सेटिंग असते सगळ्यांची.
सेटिंग कसली?
मशीन सोबत.
मशीन सोबत?
हो, किती पण तुम्ही प्रयत्न करा, जे व्हायचं ते होतं.
हा. अहो पण आता ही सोलापूरकर म्हणते की सोलापुरात बीजेपी काम केले त्यामुळे बीजेपी. ते आता म्हणले बाबा तिकडे ते म्हणून पोरग म्हणलं.
नाही नाही, काम कोणीही करू शकत नाही आणि काम कोणी करतच नाही.
बर, कस काय?
त्यांना कोटा नाही, बजेट नाही, पैसा नाही.
बर,
उगी काही कारनामे दाखवते ते करून जाते.
सोलापुरात काय अडचणी देऊ, समस्या काय आहेत?
रस्ते, खड्डे, बेरोजगार, कामधंदे नाही ती आणि 2 नंबर धंदे जास्त आहे ती.
बर बर बर. कुणाचे दोन नंबर धंदे?
कोणाला पण सांगा, तुम्ही विचारू शकता त्याला, तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहित असते कुणाचे नाही ती कुणाला नाही. आम्ही सांगण्यात त्याला काय गरज नाही का, आम्ही त्या वाटेला जाऊ शकतच नाही.
स्मार्ट सिटी झाली का सोलापूर?
कुठे दिसते, कुठे दिसते कुठेतरी?
अरे तुम्हाला दिसते का? तुम्ही रोजच आहे ना, आम्ही काहीतरी येतो इकडं.
नाही नाही नाही. आम्ही सकाळी 7:30ला ग्राउंडला जातो, तेवढंच पार्क मैदान स्मार्ट सिटी आहे, दुसरं कुठं नाही.
बर, बाकीच काय?
नाही, सगळं ते काय ते म्हणतात की काम करून चोराच्या उलट्या बोंबा काय म्हणतात की ते म्हणासारखे.
बर बर.
बाकी
आता ही साधारण कोणा हवा दिसायला आली तुम्हाला? बीजेपीच्या हवा आहे.
बीजेपीच, बीजेपी.
बर, बीजेपी.
का काँग्रेसमध्ये एकजुटी नाही आहे.
हा.
राष्ट्रवादी पवार गट आहे नाही असं नवं, पण कामापुरतं तेवढी आहे, इथं नाही आहे.
बर बर बर.
त्यांना जास्त ग्रामीणमध्ये, सिटीमध्ये नाही आहे तेवढी जास्त.
सिटीमध्ये बाय बीजेपी बसला असं वाटतं तुम्हाला?
100%.
नमस्ते.
काय समस्या सोलापूरकरांच्या?
सोलापूरकरांची समस्या तर खूप आहेत, तर निवारण करणार कोण आता?
बर. निवारण करणार कोण नाही?
कोण नाही आहे सध्या तर.
आता हे सगळेच पक्ष म्हणतात आम्ही निवारण करू.
हा, तर चालू आहे अजून, बघू आता.
बर.
हो.
आता यापूर्वी 5 वर्ष बीजेपी सत्ता होती.
हा.
कसं केलं काम बीजेपीने?
बीजेपीला काम तर काय नाही.
काय नाही का हो? अरे स्मार्ट सिटी केली म्हणतात की. होय, स्मार्ट सिटी केली असं म्हणतात, स्मार्ट सिटी.
स्मार्ट सिटी तर केले तर, पण काय वाटत नाही स्मार्ट सिटी झाल्यासारखं.
का वाटत नाही? 1000 कोटीचा निधी आणलाय त्यांनी.
हो, बस.
बरं, एक गोष्ट सांगा फक्त, सामान्य आपण सोलापूरकर आहे, आपल्याला काय राजकारणात देणं घेणं नाही. रोज काय समस्या जाणवते आपल्याला घरात?
रोज जसे पाण्याचे आहेत, रोडाचे आहेत, एवढंच आहे, दुसरं काय नाही.
पाण्याचा महत्वाचा प्रश्न आहे.
महत्वाचा प्रश्न पाण्याचा.
गेल्या वर्षी बीजेपीने आश्वासन दिलं होतं तुम्हाला सगळ्यांना की आम्ही रोज पाणी देऊ, जाहीरनाम्यात होतं त्यांच्या.
हो. बरोबर.
प्रश्न सुटला नाही.
नाही सुटला नाही.
त्यावेळेस सोलापूरकर काय करतील? बीजेपीवर विश्वास ठेवतील का दुसरा पर्याय निवडतील?
आता काय पब्लिक, काय पब्लिकवर डिपेंड आहे, काय करणार. हो.
तरुण म्हणून काय वाटतंय तुमचं, सोलापूर कसं पाहिजे तुम्हाला? विजन काय पाहिजे सोलापूर?
जसं सध्या आता पुणे आहे तसं सोलापूर पाहिजे.
पुण्यात सोलापूर पाहिजे.
सोलापूर शहरमध्ये बीजेपी जेव्हापासून महाराष्ट्र किंवा भारतामध्ये सत्तेमध्ये आलेले आहे, अल्पसंख्याक समाजावर फार मोठा अन्याय होत चाललेला आहे आणि बीजेपीमुळे जे ना सोलापूरचा विकास विकसित केलेला आहे, काही विकास झालेला नाही सोलापूरचा. स्मार्ट सिटीच्या नावावर विजय इन्फ्रा कंपनी, लक्ष्मी कंपनी हे दोन्ही कंपनीला लुटण्याचं काम इथले स्थानिक लेवलचे नगरसेवक, जे बीजेपीचे नगरसेवक आहे, यांनी त्यांच्याकडून पैसे खाऊन जे ना बाहेर पडून गेलेले लोक आहेत समजा. आणि हे दोन्ही कंपनी गुजरातचे होते, दोन्ही दोन्ही कंपनी पळून गेले बीजेपीचे नगरसेवकच्या त्रासामुळे. आणि आता सोलापूर शहरामध्ये लवकरात लवकर जे आहे ना महापालिकामध्ये जे आहे ना सेक्युलर ख्यालात ठेवणारी सत्ता येणार आहे.
पण आता ही काँग्रेस वगैरे आहेत, त्यांचं काय लय पाठ ही दिसना, कॉन्फिडन्स दिसत नाही.
नाही, काँग्रेस पण चांगल्या पद्धतीने सोलापूर महानगरपालिकामध्ये जे ना निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे. आणि इथं सोलापूरमध्ये जे ना काँग्रेस पक्ष किंवा शरद पवार राष्ट्रवादी, जेवढे पण सेक्युलर विचारधारेचे सरणीचे लोक आहे, सर्व एकत्र येऊन बीजेपीच्या विरोधात लढा उभा करणार आहे आणि त्यात मोठी भूमिका एमआयएम पक्षाची पण असणार आहे.
एमआयएम काय करणार यावेळेस?
एमआयएमचं पण मोठी भूमिका आहे यामध्ये.
आता ही काँग्रेस बद्दल काय कोण बोल नाही तिथं तर सगळे मला बीजेपीच म्हणायला लागले.
कोण बोलताय? नाही, काँग्रेस पक्षाचं पण चांगलं काम चालू आहे.
इथं सगळे.
बीजेपीमुळे सत्यानाश झालेला आहे पूर्ण. लोक जे आहे ना बीजेपीचे जेवढे हे वरचे पालकमंत्री असू दे किंवा हे दोन्ही तिन्ही आमदार असू दे, हे त्यांच्याकडे उमेदवार नाही बीजेपीकडे, सर्व काँग्रेस पक्षाचे चोरून घेऊन चालले त्यांनी.
काँग्रेस मुक्त करता करता आता काँग्रेस बीजेपी युक्त झालेली आहे पूर्ण.
आपण काँग्रेस जाऊ द्यायच नाहीत ना तिकडं.
कुठं?
काँग्रेस तुम्ही थांबू नाहीत, काँग्रेस थांबवलं नाहीत लोक.
ये लोग साम दाम दंड ये सब इस्तेमाल कर कर, पैसे का इस्तेमाल कर कर जो है ना कांग्रेस के उम्मीदवारों को लेकर भगाने का काम कर रहे हैं. तो इस बार सोलापुर महानगर पालिका के अंदर जो है ना सेकुलर विचारसरणी के लोग जो है ना सत्ता स्थापन करेंगे.
समस्या काय आहेत सोलापुरातल्या?
फार समस्या है. रास्ते का मामला जो है पूरे खराब हो चुके हैं. गटारों का जो स्लम एरिया वहाँ पर जो ड्रेनेज भरे हुए वो बार बार वहाँ पर उसका प्रॉब्लम आता है. फिर पानी के दुहेरी पाइपलाइन का वादा कर कर अब तक ये लोग दुहेरी पाइपलाइन लाने का काम अब तक नहीं किए. तो सोलापुर शहर के अंदर बीजेपी ने जितने भी वादे किए, ये वादों पर खरे नहीं उतरे. इस बार सोलापुर की जनता ने इनका घर घर बिठाने का पूरा तय किया है.
बीजेपीला घरी बसणार असं म्हणतात. नमस्ते.
नमस्ते भैया, क्या बोलते?
काय म्हणते सोलापूरकर?
सोलापूर के क्या है, मस्त है.
मस्त आहे. बर, आता ही निवडणूक आली.
आली की.
तर काय समस्या काय आहेत लोकांच्या?
लोकांची समस्या लई आहे.
काय आहे तरी महत्वाच्या?
महत्वाची समस्या तर लई आहे. आता सध्याला जे आहे समस्या सोडण्यासाठी पूर्ण हे काम चालू आहे. दादाचं काम लई चांगलं चालू आहे.
कोण दादा?
त्रिवेंद्र दादा कोठे.
म्हणजे कुठल्या पक्षाकडून आहेत?
भाजप.
भाजप कुठं आहे? बर. मग आता इथं कुठला पक्ष तुम्हाला चांगला वाटतो महानगरपालिकेत कोणाला पाहिजे?
त्यांचं काम सध्याला चालू आहे. आता सध्याला महानगरपालिकेला फक्त भाजपची चालू आहे सरकार.
भाजप सत्ता. कायसाठी भाजप?
काम चालू आहे ना त्यांचं आता सध्याला.
पण आता ह्याच्यापूर्वी तुम्ही भाजपला सत्ता देऊन बघितली ना?
आता हे बघा, आता सध्याला जे आहे ना महानगरपालिकाची निवडणूक आहे. कॉर्पोरेटर काय, आता आम्हाला काय 5 वेळा आम्ही नगरसेवक काँग्रेसचे आणलो, एक वेळा MIM आणि काँग्रेस आणला. त्यांचं जर काय आमच्या वार्डामध्ये काय हे झालेलं नाही. आता एकदा मी भाजपला पण एक संधी देणार आहे.
होय.
कारण की एक उच्च उमेदवार एकदा बदलाव घेता, तेच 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 सारखं कशाला आहे की नाही?
भाजप पाहिजे.
आता एकदा बदलू आहे की नाही?
बदलून बघायचं.
बदलून बघायचं एकदा.
बर.
काय म्हणता होता तुम्ही?
भाजप
एकदा बदलून बघायचं की.
बदलून बघायचं. ठीक आहे. समस्या काय आहेत आपल्या इथल्या सोलापुरातल्या?
सोलापुरातली समस्या बघा, पहिला तर रस्ते आणि रस्त्यावरची जे अनवैध अनिकृत जे पार्किंग आहे, जे आता जे आहे पार्किंग बघा तुम्ही, रस्ता रस्ता आहे का पार्किंग आहे ते समजत नाही पहिली गोष्ट.
बर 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 बर
पहिली ही समस्या आहे.
बर
आणि दुसरी जी समस्या आहे ना, आपलं धूळ.
बर. धूळ.
एवढं धूळ आहे, धूळ म्हणजे अतिशय धूळ आहे.
बर.
त्याच्यामुळे जर माझ्या नाकाचा 2-3 वेळा मी ट्रीटमेंट केलो.
त्या धुळीमुळे सोलापुरातल्या. बर. मग आता ही जर धूळ घालवायची असेल,
आता ते रस्तेच नीट नाही तर धूळ उडणारच ना मग.
नाही नाही, मग रस्ते करायचे असतील, धूळ घालवायचे असेल तर तुम्हाला इथं 2-3 पक्ष आहेत. बीजेपी आहे, काँग्रेस आहे.
पक्षाचे आपला संबंध नाहीये.
बर.
जे आता कामावरती आहे तिने ते काम करायला पाहिजे नीट.
करायला पाहिजे.
आता आपण निवडून दिले की नाही, त्यांनी काम करायला पाहिजे नीट.
बरोबर. काम करायला पाहिजे.
बस. रस्ते रस्ते नाही येणार, धूळ उडायला लागले, त्याच्यामुळे त्रास व्हायला लागले, पूर्ण श्वास घ्यायला त्रास व्हायला लागलाय.
त्यामुळे विकास विकास झाला. दुसरे काय अडचणी आहेत अजून?
अडचण काय, आता जास्त अडचण नाहीये. पहिल्यासारखा आता अगोदर वेगळं होतं, आता वेगळं झालंय. हे आता थोडं नीट आहे, फक्त रस्ते व्यवस्थित पाहिजे.
रस्ते व्यवस्थित पाहिजे.
हा.
ठीक आहे. अजून काय तर नागरिक आहेत, त्यांना भेटूया. नमस्ते. आपल्या सोलापुरातल्या समस्या काय आहेत हो? अडचणी काय आहेत सोलापुरात?
रोड बीड का कुठं चांगले आहेत सोलापुरात?
रोड नाही चांगले.
कुठं आहे? समजा खड्डे खड्डे खड्डे.
खड्डे आहेत.
लई.
तर अजून काय?
ते समस्या आहे ना, पाण्याची समस्या आहे.
पाणी, तुम्ही कुठं राहता?
आम्ही बोरामन नाक्याला राहतो.
बोरामन नाक्याला. किती दिवसाला पाणी येत तिथं?
8 दिवसाला, 10 दिवसाला येत.
एवढं? मग तुम्ही कसं करता म्हणजे 8-10 दिवस काय करायचं?
काय करता, ठेवून भरून ठेवतो पाणी बॅरल मध्ये.
भरून ठेवता?
हा, 8-10 दिवस चालतंय.
आणि ते समजा नाही पुरलं 8-10 दिवसापर्यंत तर?
आणावं लागतं पुन्हा पाणी.
पुन्हा जर आणायचं.
हा, मग काय करायचं?
म्हणजे तुम्हाला आता देश स्वातंत्र्य झाल्यापासून अजून 8-10 दिवसाला पाणी येतंय.
तसंच आहे. रोड बी ते नाही, काय नाही, कसले रोड बघा सोलापुरात.
बर. आता ही जर चित्र बदलायचं असेल तर कुठला पक्ष तुम्हाला बरा वाटतो, ही विकास करेल असं?
बघावं लागतं आता, काय लई पक्ष आहेत आता.
आता ही भाजप आहे, शिवसेना आपलं शिवसेना आहे, काँग्रेस आहे, प्रणिती शिंदे.
पण ते शिंदे तर आहेच की, करत लागले काम.
कोण करेल विकास महानगरपालिकेत?
महानगरपालिका विकास तिनेच करणार, प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे करेल असं वाटतं तुम्हाला? बर. नमस्ते. नमस्कार. सोलापूरकरांच्या समस्या काय आहेत आपल्या?
समस्या लई आहे सोलापूरकरांची. रोड आणि हे आणि पाणीची भयंकर समस्या आहे. 4-5 दिवसाला एक दिवस पाणी येत आहे. पाणी हे रोज यायला पाहिजे.
रोज यायला पाहिजे.
हा. आणि भरपूर समस्या आहे. रोडला खड्डे आहे, रोड कामं होई नाही, काय नाही. त्यांनी प्रशासक नेमून बसलेले होते. ते कॉर्पोरेटर आल्यावर आम्हाला लवकर काम करून देईल, आमची अशी पब्लिकची इच्छा आहे. आणि लवकर काम व्हावं आणि वेळेवर ते रोडचा खड्डे वगैरे सर्व व्यवस्थित करून द्यावा, आमचा म्हणणं असं आहे.
आता ते स्मार्ट सिटी मध्ये नरेंद्र मोदींनी तुमचं शहर घेतलं होतं, सोलापूर स्मार्ट सिटी, त्यासाठी 1000 कोटीच्या वर निधी आलाय. पण तुम्हाला दिसतंय का तुमचं शहर स्मार्ट झालंय असं कुठं?
काय नाही, खाली नुसतं जुडवे सोलापुरात दिसायला लागला ते स्मार्ट. आमच्या सिटीमध्ये तर काहीच झालेला नाहीये. हा, इथं पण काम व्हायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. पब्लिक सुद्धा असं बोलते.
बर. आता ह्या वेळेस मग लोक काय करतील? लोकांचा अंदाज काय होईल की लोक ह्या वेळेस परत सत्ताधारी म्हणजे जे बीजेपी त्यांच्याकडे मतदानाचा कौल देतील का काय काँग्रेस आहे, एका बाजूला शिंदे सेना, अजित पवार गट एकत्र झालेत, कोण्या पाठीमाग MIM आहे, तर कोण्या पाठीमाग लोक जातील?
हे सर्व इच्छा इच्छा कुणाची कसं तसं चालणार सर्व लोक.
हा?
हा. आणि बीजेपीचं तर वर्चस्व आहेच, तरी पण हे MIMचं पण आहे आणि काँग्रेसचं पण आहे वर्चस्व.
बर. नमस्ते.
काय होईल यावेळेस सोलापूर महानगरपालिकेत?
हा, महानगरपालिकामध्ये लोक माणसाला बघून वोट देईल.
माणसाला बघून वोट देतील.
हा.
बर, पक्षाकडे बघणार नाही.
पक्षाकडे बघणार नाही लोक.
बर.
माणसं कसं, हे कॉर्पोरेशनचं इलेक्शन आहे. ते लोकसभाला, विधानसभाला लोक पार्टी बघून वोट देतात.
बरोबर.
हे कॉर्पोरेशनला लोक माणूस कोण आपला कामाचा आहे, काय आहे, त्याला वोट देतात.
बर, आता ह्यापूर्वी महानगरपालिकेत बीजेपीची सत्ता होती. बीजेपीच्या कामावर समाधान आहे का तुम्ही 5 वर्षाच्या?
बिलकुल बिलकुल समाधान नाही.
बर.
बीजेपीची सत्ता होती पूर्ण 5 वर्ष, स्टँडिंग कमिटी नव्हती तिथं बीजेपी कडे.
नव्हते, बरोबर बरोबर.
मग काय झालं नाही साहेब. 5 आता आठवा वर्ष चालू आहे. काय तर 5 मार्च 2022 ला कॉर्पोरेशन स्थगित झाली. त्याच्यानंतर तर झालंच नाही काम. जेव्हा होती बीजेपी सत्तामध्ये काहीच केले नाही. मग त्यांच्या त्यांच्या दोन देशमुखचे भांडण कॉर्पोरेशन मध्ये.
पालकमंत्र्यांबद्दल काय वाटतंय तुम्हाला? पालकमंत्री आलेले नवीन जयकुमार गोरे.
पालकमंत्री ते निधी वगैरे द्यायले तिथं माणसं बघून.
माणसं बघून.
हा, माणसं बघूनच द्यायले ते. फक्त ते बीजेपीचे नगरसेवकांना दिले, बाकीचे लोकांना काय निधी नाही, काय नाही.
मग तुम्हाला असं वाटत नाही का ते बीजेपीच्याच नगरसेवकला उमेदवार देतात म्हणून निधी मिळावा म्हणून लोक बीजेपीकडे जातील?
नाही, लोकांना तर तसंच वाटतंय की आता सत्तामध्ये आहे, यांची निधी ह्यांनाच देईल. इलेक्शन झाल्यानंतर कॉर्पोरेशन तसं नसतंय. सर्व नगरसेवक समान असतात. कॉर्पोरेशनची निधी प्रत्येक नगरसेवकाला तेवढीच मिळते. ते सत्तामध्ये होऊ दे कवा नसू दे.
स्मार्ट झालंय का सोलापूर तुमचं?
सोलापूर स्मार्ट तर ते उत्तरमध्ये झालंय आणि जोडे सोलापूरला जरा जरा झालाय. हे जे गावठाण एरिया आहे याच्यात काहीच झालं नाही.
का तसं केलं?
काय स्मार्ट सिटी मध्ये नाहीच ना.
नाही.
नाही.
होय, स्मार्ट झाले का नाही?
नाही नाही.
नाही. बर, काय काय?
टॅक्स घ्या लागले आणि काय टॅक्स घेतात तुम्ही स्मार्ट सिटीच्या नावावर आणि काहीच केलेलं नाही, तर करावं आम्ही, आमचा म्हणणं असं आहे.
हा, बर,
हा, लोक सर्व परेशान झालेले आहेत.
लोक परेशान झालेले आहेत.
हा, परेशान झाले. हे खड्डे लई पडलेले, पाणी वेळेवर नाही, हे समस्या लई भयंकर आहे. पाणी रोज यायला पाहिजे. का दिए नाही तुम्ही? दोन दोन लाईन घेतलं, ते सर्व निधी आली, हे आली, काय ते काय चाललंय त्यांनाच माहित.
गेल्या महानगरपालिकेला वचननाम्यामध्ये बीजेपी सांगितलं होतं का पाणी रोज देणार आहे असं?
हा, रोज देणार म्हणून नेहमी बोलतात हो, हिने देतो करतो म्हणून. पालकमंत्री येतात, हे येतात, काय दी नाही, काय नाही, कामच होईना. आम्हाला पाणी भेटू दे आम्हाला.
पाणी भेटायला पाहिजे, महत्वाचा विषय.
हा, मेन समस्या.
और एक है, सिटी बस जो है बंद करे सर. सिटी बस का भी एक मुद्दा है.
बर
सिटी बस जो है अपना वो बंद करे. रिक्शा वाले जो ज्यादा पैसे ले रहे पब्लिक के पास.
बर, सिटी,
ये टैक्स का पैसा सिटी बस को लगना चाहिए ना, तो किधर जा रहा है टैक्स का पैसा, जनता के टैक्स का पैसा?
बरोबर.
वो एक मुद्दा है अपने इधर.
सिटी बस कधी बंद झाली आठवते का? कधी चालू होती?
अभी सिटी बस बंद हो गए, मेरे हिसाब से लॉकडाउन के पहले बंद हुए हैं.
बर,
लॉकडाउन के बाद से सिटी बस बंद ही हो गए टोटल.
आता एवढं धूळ खात पडली सिटी बस सगळ्या.
अब वो कितने सिटी बस है, वो पूरा नए नए बस है, वो पूरे धूल खाते पड़ रहे सर पूरा. एक भी बस बाहर नहीं निकालते. दो चार बसा चुप नाम को चला रहे, वो चालू है बोल के दिखाने के लिए.
सिटी बस चालू व्हायला पाहिजे.
हाँ, सिटी बस पण चालू व्हायला पाहिजे.
ठीक आहे, तर थांबूया इथं. सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारे हे सगळे प्रश्न आहेत आणि ते आपण लोकांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सूर्यासोबत मी गणेश गायकवाड, एबी मराठी न्यूज, सोलापूर.